ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महापौर कोण होणार याचा निर्णय पार्लमेंटरी बोर्डाचाच, मंत्री बावनकुळे. राज्यातील महापालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर महापौर पदाबाबत सुरू असलेल्या चर्चांवर मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट भूमिका मांडली. महापौर कोण होणार हा निर्णय राज्याच्या पार्लमेंटरी बोर्डाचा असतो, असे त्यांनी सांगितलं.
कृपाशंकर सिंह यांच्याबाबत सुरू असलेल्या चर्चांवर बोलताना हा विषय नेमका कसा पुढे आला आहे हे मला माहीत नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी त्यांनी विविध विकास विषयांवर भाष्य केले. अंबादेवी संस्थानला चिखलदरा येथे 3 एकर जागा देण्यात आली असून मका उत्पादन वाढवण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचे त्यांनी सांगितले. युतीबाबत बोलताना मुंबई व नागपूरसारख्या महत्त्वाच्या शहरांमध्ये युती झाली असून 15 ठिकाणी आघाडी झाली असल्याचे बावनकुळे म्हणाले. भाजपच नागरी भागाचा विकास करू शकतो आणि आगामी निवडणुकात 2/3 मतांसह विजय मिळवू असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.